आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती आहे. त्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची नागरी सेवा प्रणाली आणि प्रशासन, महसूल संकलन, कर प्रणाली, त्यांच्या राजवटीत महिलांची सुरक्षा, महिलांचा आदर आणि त्यांचे कल्याण, त्यांची लष्करी रणनीती, डावपेच, सशस्त्र दल, शस्त्र व्यवस्थापन आणि नौदल हे सगळेच अचंबित करणारे आहे. त्यावेळचे शत्रू होते मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही, देशाच्या आतील देशद्रोही आणि आजचे देशाचे शत्रू आहेत चीन, पाकिस्तान, बांगलादेश, आतंकवादी, माओवादी, नक्षलवादी आणि या सर्वांचे आतील देशद्रोही हस्तक. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज तिथीनुसार असलेल्या जयंतीच्या निमित्ताने या व्हिडिओमध्ये त्यांची रणनीती, युद्धाचे डावपेच आणि गनिमी कावा याविषयी आपण जाणून घेणार आहोत. या माहितीचे संकलक निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांच्या मार्फत. तर छत्रपती शिवाजी महाराज एक सामरिक तज्ज्ञ असं जेव्हा ब्रिगेडियर हेमंत महाजन म्हणतात तेव्हा एका वेळेस फक्त एकाच शत्रूशी लढाई, इतर शत्रूंशी समेट, कधी शत्रूंपासून रक्षण, कधी आक्रमण, सामरिक खोलीकरता आदिलशाहीवर आक्रमणे, मोगलांना सह्याद्री पर्वतरांगात यायला भाग पाडणे अशी छत्रपती शिवाजी महाराजांची सामरिक युद्धनीती होती. वेगवेगळ्या ठिकाणचे सैन्य नेमके आक्रमणाच्या वेळेला एका ठिकाणी आणायचे आणि गडांचा वापर एक सुरक्षित स्थान म्हणून करायचा अशी त्यांची नीती होती. म्हणूनच पोर्तुगीज, ब्रिटिश इतिहासकारांनी छत्रपतींची तुलना सीझर, अलेक्झांडर, हनिबल या जागतिक योद्ध्यांशी केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक लष्करी प्रतिभावंत होते. त्यांनी युद्ध लढण्याची भारतीय पद्धत विकसित केली आणि शत्रूंना भारतीय शस्त्रांनी पराभूत केले. अनेक थोर पुरुषांची प्रेरणा छत्रपती शिवाजी या मंत्रात आहे. या मंत्राची प्रेरणा आजही तितकीच आवश्यक आहे. आज देशासमोर सुरक्षेची अनेक आव्हाने आहेत. इतिहास हा गतकाळाचा साक्षीदार आणि भाव भावी काळाचा वाटाड्या असतो असे म्हणतात. जे राष्ट्र इतिहासापासून शिकत नाही ते कधीच महासत्ता बनू शकत नाही. राजांच्या असंख्य गुणांपैकी किती गुण हे देशाच्या लोकप्रकृतीमध्ये उतरले हे महत्त्वाचे आहे. महाराजांनी नरदुर्ग म्हणजेच गडांसारखी बुलंद, मजबूत, शूर, निष्ठावान आणि पराक्रमी माणसे घडवली. लढाईमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक सैनिक आणि त्याचे शौर्य. लढाई सैनिकांमुळेच जिंकली जाते. प्रत्येकच लढाईमध्ये सैनिक कशा प्रकारे लढतात यावर जय आणि पराजय यांचा निर्णय होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी धोकादायक परिस्थितीमध्ये सर्वात अग्रभागी राहून सैनिकांचे नेतृत्व केले, लढाया केल्या आणि त्यामुळेच मराठ्यांनी त्यावेळेला महापराक्रम गाजवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे राहून नेतृत्व करायची परंपरा आज सुद्धा भारतीय सैन्य चालवत आहे. त्यामुळे आजही आपण चीन आणि पाकिस्तान यांना धडा शिकवतो, परंतु त्याची किंमत आपल्याला आपल्या अधिकाऱ्यांचे रक्त सांडून मोजावी लागते.
तर मोगल आणि औरंगजेब यांचं सैन्य आणि त्यांचे युद्धाचे डावपेच कसे होते? अनेक वर्ष राज्य केल्यामुळे मोगल सैन्य हे हळूहळू आळशी, लालची, अत्याचार करणारे बनू लागले. त्यांच्या फौजांमध्ये भाडोत्री सैनिकांची संख्या वाढली. वेगवेगळी विचारसरणी, त्यात एक एकमेकांशीही सैनिकांचे बंध फारसे चांगले नव्हते. रक्षण करण्याकरता पुष्कळ सैन्य वापरले जात होते. त्यामुळे आक्रमक कारवाईकरता पन्नास ते साठ सहस्त्र सैन्य उपलब्ध व्हायचे. मोगल सैन्य एक हलते शहर होते. कुटुंबाचे जथ्थे, बाजारबुणगे, बिनलढाऊ सैनिक, रसद पुरवणारे असे सगळेच या सैन्याचा भाग होते. घोडे आणि सैनिक यांच्या रसदीमुळे बाजारबुणग्यांची संख्या सैनिकांच्या पाच पट अधिक होती. तोफखान्याकरता सैन्याला हत्ती, घोडे, उंट लागायचे. त्या काळी नद्या आणि नाले फार पार करणे कठीण असायचे. सैन्याचा चालण्याचा वेग दिवसाला तीस किलोमीटर इतका होता. आठवड्याला दोन विश्रांतीचे दिवस असायचे. लढाईचे दिवस आणि वेळ ज्योतिषशास्त्रावर अवलंबून असायचे. जिंकलेल्या भूमीवर अधिपत्य ठेवणे पुष्कळ कठीण होते, ज्यासाठी सैन्याची आवश्यकता पडायची. हुकूम देणे किंवा पत्रव्यवहार घोडेस्वारांच्या साहाय्याने व्हायचा. घायाळ सैनिकांच्या उपचाराकरता वैद्यांची कमतरता असायची. मोगल सैन्याच्या रचनेत पहिली फळी तोफखाना, दुसरी फळी एक सैन्याची आणि तिसरी फळी मुख्य सैन्याची होती. त्यांचे घोडेस्वार अन्य सैन्यावर बाजूने आक्रमण व्हायचे. मग हातघाईची झटापट होऊन सैन्याची पळापळ व्हायची. मोगलांकडून गड लबाडी करून वा धूर्तपणे जिंकले जायचे. तसे झाले नाही तर गडांना चारही बाजूने वेढा घालून तोफांनी तटबंदीवर खिंडार पाडून आक्रमण केले जायचे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सैन्य आणि त्यांची युद्धनीती कशी होती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा प्रारंभ तीन ते चार सहस्त्र सैनिकांनी झाला. राज्याभिषेकाच्या वेळी पंचेचाळीस सहस्त्र बारगीर म्हणजेच राखीव शिलेदार, साठ सहस्त्र शिलेदार असे एकूण एक लाख पाच सहस्त्र घोडदळ होते. पायदळ साठ सहस्त्र होते. पायदळ चपळ, काटक आणि अतिशय जलद गतीने हालचाल करणारे होते. महाराजांचे अंगरक्षक दोन सहस्त्र अतिकुशल आणि शूर मावळे होते. सैन्यात वेगावर मर्यादा येतील असे काही नव्हते. बाजारबुणग्यांना तर अजिबात थारा नव्हता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य लांब लांब मजल सहज मारत असे. अचानक हालचाली करू शकत. युद्धाच्या वेळी नांगर सोडून प्रत्येक नागरिकाच्या हाती शस्त्र असायचे. सर्व सैनिक आणि गुप्तहेर काम सुद्धा करायचे. तलवार तलवारी आणि भालेही त्या काळी मुख्य शस्त्रे होती. तोफखान्यामुळे सैनिकांची हालचाल करण्याचा वेग हा अल्प व्हायचा. तोफखान्याचा वापर फक्त गडावर आणि नौदलाच्या बोटींवर केला जात होता. गडांचे मुख्य कार्य आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवणे होते. शत्रूंच्या गडांवर लक्ष ठेवण्याकरता महाराजांनी गडांची उभारणी करताना ते महत्त्वाच्या ठिकाणी बांधले होते. गडांकरता तटबंदी, मनोरे, लक्ष ठेवणारे टॉवर, खंदक, एक रस्ता, बालेकिल्ला असायचा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी गडांचा वापर आक्रमक गनिमी काव्याकरता केला. पुरंदर गड जिंकायला मोगलांना तब्बल चार मास लागले, मात्र तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा एका रात्रीत अचानक कड्याच्या बाजूने आक्रमण करून जिंकला होता. छत्रपती शिवाजी महाराज गनिमी कावा आणि सागरी सुरक्षा याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी मोगलांवर वेगवेगळ्या दिशेने वा अचानकपणे आक्रमण चढवले. कधी समोरून, कधी मागून, शत्रूंच्या कमजोर भागांवर, शत्रू बेसावध असताना शत्रूच्या रसद पुरवणाऱ्या रस्त्यांवर आक्रमण करत. छोट्या टोळ्या आजूबाजूला असलेल्या भागावरच स्वतःचा उदरनिर्वाह करणाऱ्या नागरिकांचे सहाय्य गनिमी काव्यासाठी घेतले जायचे. गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक अथवा जाधव होते. महाराजांचे गुप्तहेर खाते अतिउच्च दर्जाचे होते, ज्यामुळे अनेक युद्धांमध्ये विजय मिळाला. शाहिस्तेखानावर आक्रमण, सुरतवर आक्रमण हे नेमक्या गुप्तहेर माहितीमुळे शक्य झाले. महाराज गुप्तहेर खात्यावर स्वतः नजर ठेवून असायचे. राज्याभिषेकाच्या वेळेला नौदलामध्ये शंभर जहाजे होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रामध्ये अनेक दुर्ग बांधले, त्यामुळे सुरक्षा व्यवस्था कमालीची सुधारली. गलबतांवर पंचवीस ते तीस नौसैनिक, मोठ्या जहाजांवर दीडशे ते तीनशे नौसैनिक तैनात असायचे. या जहाजांनी गनिमी कावा वापरून सागरी सुरक्षा सुधारली आणि समुद्रामध्ये सुद्धा स्वराज्य निर्माण केले. छत्रपती शिवरायांचे स्थान एक युगपुरुष म्हणूनच आहे. कर्तृत्ववान आणि धोरणी राजा, रणनीतीचे नैपुण्य, दूरदृष्टी, शक्ती आणि युक्ती यांचा वापर, सर्वसामान्यांचा कैवारी, शिस्तप्रिय, कार्यकुशल शासनकर्ता, अतिकुशल युद्ध नेतृत्व, जाणता राजा ज्याने सर्वसामान्यांची हृदये जिंकली, असामान्य बुद्धिमत्ता आणि युद्ध कौशल्याने तत्कालीन परिस्थितीला साजेशी युद्ध यंत्रणा सिद्ध केली, अत्याचाराने दबलेल्या हिंदूंच्या मनात स्वराज्याची ज्योत पेटवली, असे हे छत्रपती शिवराय एक युगपुरुषच होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी मराठा सरदार मोगलांकरता भाडोत्री सैनिकांचे काम करायचे किंवा त्यांच्याकरता कर वसुली करायचे, परंतु शिवरायांनी स्वतःच्या उदाहरणाने दाखवून दिले की मराठा स्वतःचे, जनता आणि भूमी यांचे मोगलांपासून रक्षण करून स्वतःचे स्वराज्य निर्माण करण्यास सक्षम होते. काही इतिहासकारांनी त्यांना फक्त महाराष्ट्राचे हिरो बनवून ठेवले आहे, पण छत्रपती शिवराय केवळ महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशाचे हिरो आहेत. हिंदुस्थानच्या इतिहासातून शिवराय, महाराष्ट्र आणि मराठे वगळल्यास केवळ पराजयच आणि पराजयच दिसतो. मराठा आणि मराठा धर्माने सतरावे आणि अठरावे शतक आपल्या पराक्रमाने गाजवले.
छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धपद्धत, राज्यपद्धत आधुनिक भारताला आजसुद्धा योग्य मार्गावर जाण्यामध्ये सहाय्य करू शकते. आज शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराज होणे शक्य नसेल तर चाळीस ते पन्नास टक्के आणि वीस ते तीस तरी शिवराय बना. जसे झाले असे झाले तर आपण जागतिक महाशक्ती बनू शकतो. धन्यवाद.